श्री क्षेत्र जोतिबा डोंगर श्रावण षष्ठीची यात्रा तीस जुलै रोजी होणार असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं jotiba डोंगरावर आढावा बैठक घेण्यात आली. प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक jotiba डोंगरावर नुकतीच झाली. बैठकीदरम्यान प्रशासनाच्या सर्वच विभागांना नियोजनाबाबत सूचना देण्यात आल्या. jotiba डोंगरावर तीस जुलै रोजी होणाऱ्या श्रावण षष्ठी यात्रा नियोजनासंदर्भात आज jotiba डोंगर इथल्या पोलीस चौकी सभागृहात panhala शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न झाली. चैत्र यात्रेनंतरची ही सर्वात मोठी यात्रा भरते. चैत्र यात्रेप्रमाणे श्रावण षष्ठी यात्रेला मोठ्या प्रमाणात भाविक डोंगरावर दाखल होणार असून सुमारे तीन ते चार लाख भाविक डोंगरावर येतील या दृष्टिकोनातून नियोजन करण्यासंदर्भात चर्चा झाली. यात्रेपूर्वी विद्युत यंत्रणा सुरळीत करणं, धोकादायक कठड्यांना रेलिंग बसवणं, स्वच्छतागृहाची संख्या वाढवणं, दर्शन रांगा, पार्किंग, पोलीस बंदोबस्त, मंदिरात मॅटिंग टाकणं अशा विविध सूचना प्रांताधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. सध्या पावसाळा सुरू असल्यानं वाहतूक मार्ग सुरक्षेवर प्रामुख्यानं चर्चा झाली. घाट मार्गात दाट धुकं आणि पावसामुळे होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी युद्ध पातळीवर उपाययोजना राबवण्याची सूचना देण्यात आली. संरक्षक कठडे, साईड पट्ट्या मजबूत करणं, दुभाजक पट्टे मारणं, सूचना फलक लावणं या कामासंदर्भात सूचना दिल्या. तसंच तेवीस जुलैपर्यंत दर्शन मार्गातील अतिक्रमण काढून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात सूचना समीर शिंगटे यांनी बैठकीदरम्यान दिल्या. प्रशासनाच्या विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी तसंच jotiba ग्रामपंचायत आणि देवस्थान समितीनं यात्रा काळात देण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती दिली. पंधरा जुलै रोजी जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत आढावा बैठक होणार आहे. या बैठकीला panhala च्या तहसीलदार माधवी शिंदे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, प्रशासक अभिजित गावडे, ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगम, jotiba देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील यांच्यासह विविध विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते.